श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, सत्यघटनेवर आधारित श्री व्यंकट पाटील लिखित घात या कादंबरीचा पुढील भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. बनेसाहेब बंगल्यात आले. तेवढ्यात ठाणे अंमलदार चव्हाण आला. म्हणाला, साहेब, नवीन आलेले साहेब मोटकर यांचा फोन आला होता. ते उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत चार्ज घ्यायला येणार आहेत. असे सांगून चव्हाण यांनी सॅल्यूट केला व ते बाहेर गेला. सकाळी जमादार साळवे यांनी कडक वर्दी घालून सर्व स्टाफला सूचना दिल्या. पोलीस ठाण्यात आतून बाहेरून साफसफाई करून घेतली. नवीन साहेब येणार असल्यानं सर्वांना आपापल्या कर्तव्यावर स्वच्छ गणवेशात राहण्याच्या सूचना दिल्या व पोलीस ठाण्यातील इतर कामं हातावेगळी करू लागले. जाधव हवालदारांना बानाई साहेबांकडील सर्व प्रकरणं साळवे जमादार यांच्याकडून घेऊन एका फायलीमध्ये व्यवस्थित ठेवली. ती फाईल आणि साळवे जमादार यांच्याकडे असलेला चार्ज नवीन साहेबांना द्यायचा असल्यानं देण्याघेण्याची यादी तयार करून ठेवली. सकाळपासून पावसानं जरा उघडीप घेतली होती. अधूनमधून सूर्याचं दर्शन होत होतं. साधारण 11 साडेअकरा वाजण्याच्या सुमारास एक सफेद रंगाची फियाट कार पवना पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन थांबली. त्यातून मोटकर साहेब खाली उतरले. साध्या कपड्यातील मोटकर साहेब उंच, मजबूत देहयष्टीचे, रंग काळा सावळा, डोळ्यावर रेबन गॉगल आणि हातात एक छोटीशी ब्रीफकेस घेऊन पोलीस ठाण्याच्या इमारतीकडे पाहत होते. कारचा आवाज ऐकून ठाणे अंमलदार चव्हाण बाहेर आले. त्यांनी अंदाज बांधला, बहुतेक नवीन फौजदार साहेब असावेत. त्यांनी त्यांच्यासमोर जाऊन एक कडक सॅल्यूट ठोकला. मोटकर साहेबांनी हात ताट करून त्यांचा सॅल्यूट स्वीकारला व विचारलं, तुमचं नाव काय? चव्हाण एकदम ताट राहून म्हणाले, श्रीमान, मी चंद्रकांत भीमा चव्हाण, पोलीस हवालदार. मग साहेबांनी मान हलवून होकार दिला व चव्हाण हवालदार सोबत निघाले. पोलीस स्टेशन समोरील मंदिराकडे बघत त्यांनी विचारलं, हे मंदिर कसलं आहे? हे श्री दत्त मंदिर आहे. फार वर्षापासून, म्हणजे ज्यावेळी पोलीस ठाण्याची इमारत बांधली तेव्हापासून हे मंदिर आहे. मोटकर साहेबांनी मंदिरात जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घेतलं आणि बाहेर आले. पोलीस ठाण्यातील जमादार साळवे, जाधव व इतर कर्मचाऱ्यांनी सॅल्यूट करून साहेबांना मानवंदना दिली. साहेबांनी विचारलं, बाने साहेब गेले का ठाण्याला? सर, बाने साहेब आहेत बंगल्यात, चव्हाण म्हणाले. दुपारी निघणार आहेत. आपला रात्रीचा निरोप मी त्यांना दिलेला आहे. ठीक आहे, मोटकर साहेब म्हणाले. साहेबांना सांगा मी आलेलो आहे. जी सर, असं म्हणून साहेबांची बॅग छत्री जाधवकडे दिली. ती साहेबांच्या केबिनमध्ये ठेवण्याचा इशारा केला. जमादार साळवे यांनी पुढे येऊन आपली ओळख दिली. मोटकर साहेबांनी साळवेंशी हस्तांदोलन करत विचारलं, चार्ज तुमच्याकडे दिला आहे का? जी सर, साळवे म्हणाले. चला आता आपण जाऊया, असं म्हणत मोटकर साहेब व जमादार साळवे केबिनमध्ये गेले.
मोटकर साहेबांनी स्वतःच्या केबिनची पाहणी केली. मग साळवेंना म्हणाले, चला साळवे. साळवे दरवाजाच्या बाजूला इशारा करून म्हणाले, इथे ठाणे अंमलदार बसतात, तिकडे मुद्देमाल कारकून आणि बारनिशी कारकून बसतात. मोटकर साहेबांनी सर्व पोलीस स्टेशनची आणि तिथे काम करत असलेल्या अंमलदारांची माहिती घेतली. तेवढ्यात बानेसाहेबांनी विचारलं, रावसाहेब नमस्कार, येऊ का आत? मोटकर साहेबांनी चटकन उभे राहून सावधान होऊन दोन्ही हात सरळ करून बानेसाहेबांना सॅल्यूट केला. त्यांचा हात हातात घेत म्हणाले, सर थोडा उशीर झाला यायला. अरे बसा बसा साहेब, बानेसाहेब म्हणाले. मला पण एवढी काही घाई नाही, मी आता रिटायर झालेला माणूस, असे मोठ्याने हसले. मोटकर साहेबांनी देखील हसून त्यांना टाळी दिली. बानेसाहेब व मोटकर साहेब पोलीस स्टेशनमध्ये केबिनमध्ये बोलत बसले. दोघांचा चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. बानेसाहेबांनी पोलीस ठाण्याची हद्दीची व इतर महत्त्वाच्या विषयांची माहिती मोटकर साहेबांना दिली. मोटकर साहेबांची देखील 10-12 वर्ष सर्व्हिस झालेली होती, परंतु ते डायरेक्ट फौजदार होते. तडफदार हरहुन्नरी धाडसी फौजदार म्हणून त्यांची जिल्ह्यात ख्याती होती. ते पवनासारखे ग्रामीण भागात पहिल्यांदाच काम करत असल्याने मोटकर साहेबांनी बानेसाहेबांकडून माहिती घेतली. गंभीर गुन्हे, कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाबद्दल सविस्तर चर्चा केली. जमादार साळवेंकडून रितसर पोलीस ठाण्याचा चार्ज घेतला. बानेसाहेब दुपारी निघणार असल्यानं त्यांनी बंगल्यात असणारं सामान स्टाफ मार्फत बांधून ठेवलं होतं. बानेसाहेब मोटकर साहेबांना म्हणाले, बंगल्यात माझं किरकोळ सामान आहे, ते मी आजच घेऊन जाणार आहे. तुम्ही आजपासून बंगल्यात राहू शकता. मोटकर साहेबांनी त्यांना धन्यवाद दिले. दोघांनी दुपारचं जेवण एकत्र बंगल्यातच घेतलं. दुपारी 2 वाजले होते. बाहेर जीप येऊन थांबल्याचा आवाज झाला. बानेसाहेबांनी तानाजीला बोलवून घेतलं. तानाजीनं दोघांना नमस्कार केला. बानेसाहेबांनी तानाजीची ओळख मोटकर साहेबांशी करून दिली. तानाजी त्याचे वडील ठाकूर शेठ यांच्याबद्दल सविस्तर माहिती देऊन ते पोलीस खात्याला किती सहकार्य करतात याबद्दल सांगितलं. गप्पांच्या ओघात त्यांनी शेवंता काशीनाथची पत्नी असल्याचं सांगून म्हणाले, ठाकूर शेठ हा या भागातील एक भला देव माणूस आहे. सधन शेतकरी, त्यांचा काशीनाथ हा नोकर आहे. तो त्यांच्या पोटी जन्मला नाही म्हणून नोकर, नाहीतर त्याचं स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम त्याच्यावर आहे. मोटकर साहेब तानाजीला म्हणाले, तानाजी, मी आणि बानेसाहेब काही वेगळी माणसं नाही. तू ठाकूर शेठ आणि काशीनाथला घेऊन ये किंवा मीच येईन वाच्छापूरला. माझी गावभेटही होईल, तुमच्याशी सविस्तर बोलता येईल. बानेसाहेबांनी तुमच्याबद्दल एवढी माहिती दिली आहे की मला आता आणखी काही माहितीची आवश्यकता नाही. शेठना माझा निरोप सांगा. आपण शेवंताचा तपास नव्या दमानं सुरू करू, तिला शोधून काढू. साहेब, खरंच फार उपकार होतील. गेले 3 महिने काशीनाथ माणसात राहिला नाही. सर, त्याला 2 गोंडस मुली आहेत. त्याच्या जीवनाची दाणादाण उडाली आहे. आमच्याकडून त्याचं दुःख बघितलं जात नाही. सर, बानेसाहेबांना विचारा, काशीनाथ आणि शेवंताची जोडी किती चांगली होती. असं म्हणत त्यानं आकाशाकडे दोन्ही हात वरत केले. म्हणाला, कोणाची नजर लागली काय समजत नाही.
मोटकर साहेबांना पोलीस ठाण्यात हजर झाल्याबरोबर नव्या केसची सलामी मिळाली होती. ते उठले, तानाजीचा हात हातात घेत म्हणाले, तानाजी, हे माझ्यासाठी मोठं आव्हान आहे, ते मी स्वीकारतोय. आपण शेवंताचा शोध लावू. त्यानंतर तिघेही उठले. बानेसाहेब म्हणाले, रावसाहेब, तुम्हाला तुमच्या पुढील कारकिर्दीसाठी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. पोलीस स्टेशनचा स्टाफ चांगला आहे, होतकरू आणि हुशार आहेत. तुम्ही स्वतः तरुण, तडफदार आणि मेहनती आहात. तुम्हाला चांगले यश लाभो. मी मनापासून परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. मग म्हणाले, रावसाहेब, आता आम्हाला रजा द्या, हळूहळू पुढच्या मार्गी लागतो. मोटकर साहेब उभं राहत म्हणाले, साहेब धन्यवाद, मला सर्व इत्यंभूत माहिती दिली. आपण अनुभवानं आणि वयानं माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, तरी तुम्हाला रात्री फोन करून थांबायला सांगितलं, माफ करा. असं म्हणून त्यांनी दोन्ही हात जोडले. बानेसाहेब मोटकर साहेबांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, रावसाहेब, मी तरी कुठे जाणार होतो रात्रीच्या वेळी? जीप तशी आजच येणार होती, त्यामुळे मला थांबणं भागच होतं आणि आज तुमची भेट झाल्यानं सविस्तर चर्चा करता आली. बानेसाहेबांच्या बंगल्यातलं सामान तानाजी आणि कामवाल्या पोरानं जीपमध्ये ठेवलं. हा पोरगा, याचं नाव बाळू, बानेसाहेब मोटकरांना म्हणाले. एका हॉटेलात काम करत होता. तिथल्या मॅनेजरनं याच्यावर चोरीचा आळ घेतला. प्रकरण पोलीस ठाण्यात आलं. तपासांती समजलं हॉटेलमधली चोरी या पोरानं केलीच नव्हती. वर चौकशी करता समजलं चोर दुसराच आहे. किरकोळ 1000-2000ची चोरी होती. मग मॅनेजरने पण तक्रार दिली नाही. बाळू मॅनेजरला म्हणाला, माझा हिशोब देऊन टाका आणि मी जातो दुसरीकडे कामाला, नाहीतर तुम्ही पुन्हा माझ्यावर चोरीचा आळ घ्याल. मग मी बाळूला म्हणालो, बाहेर कशाला काम करतोस, माझ्याच बंगल्यावर काम कर, खाऊन पिऊन वर 200 रुपये देतो. हा पट्ट्या तयार झाला. पोरगा मनानं सच्चा आहे, वाटलं तर ठेवा, नाहीतर दुसरीकडे करेल काहीतरी कामधंदा. मी पण तुमच्यासारखा एकटाच भ्रमंती करतो, मोटकर साहेब म्हणाले. कुटुंब आहे तिकडे पुण्यात. मग बाळूला विचारलं, काय रे बाळू, करशील का माझ्याकडे काम? साहेब तुमची परवानगी आहे, मग कशाला जाऊ इकडं तिकडं, बाळू म्हणाला. सर्वजण बंगल्यातून बाहेर आले. बाणेसाहेब सर्वांना धन्यवाद देत जीपमध्ये बसले. जीप पोलीस ठाण्याच्या आवारातून बाहेर पडली आणि मोटकर साहेब व सर्व स्टाफने त्यांना हात हलवून अखेरचा निरोप दिला. मोटकर साहेबांनी जमादार साळवेंना बोलावलं. मी एका तासाभरात येतो ऑफिसमध्ये. आज रात्री 8 वाजता हजेरी घेणार आहे. सर्व अंमलदारांना हजेरीवरती हजर राहण्याच्या सूचना द्या. स्टाफची मीटिंग घ्यायची आहे. जमादार साळवे जी सर म्हणून सॅल्यूट करून पोलीस ठाण्यात गेले. मोटकर साहेब बंगल्यात गेले. बाळूला सांगून सर्व सामान व्यवस्थित लावून घेतलं. 2-3 युनिफॉर्म व्यवस्थित हँगरला लावून ठेवले. बाळूला जेवण काय कसं बनवायचं, किती वाजता करायचं सूचना देऊन अर्धा तास आराम करून उठले. हातपाय धुवून पुन्हा वर्दी चढवली आणि चहा पिऊन त्यांनी कॅप घालून ते पोलीस ठाण्याला हजर आले. संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत पोलीस ठाण्यातील तपासाची प्रकरणं, सर्व रजिस्टर यांची पाहणी केली. पोलीस ठाण्याचा चार्ज घेऊन त्याची नोंद ठाणे दैनंदिनीत करून त्याचा रिपोर्ट जाधवांना तयार करायला सांगितला.
त्यांनी शेवंताच्या फाईलमधल्या एका कागदावर शेवंताचा फोटो पाहत ते म्हणाले, जाधव, ही खेड्यात वाढलेली मुलगी आहे का? हो जी सर, जाधव म्हणाला. ही निमगावच्या दत्ता पाटलांच्या घरी काम करणाऱ्या हरिभाऊंची मुलगी आहे. स्वभावानं खूप चांगली आणि बोलण्यात लागवी आहे. मोटकर साहेब फोटोकडे बघत विचार करत म्हणाले, जाधव, ही निमगावमध्ये लहानाची मोठी झाली. त्या गावात कोणाशी वैर नाही. वाच्छापूरमध्ये तसा प्रकार नाही. मग काय हे गोडबंगाल आहे समजत नाही. जाधव व चव्हाण साहेबांना शेवंताबद्दल माहिती देत होते, परंतु त्यांच्या मनाचं समाधान होत नव्हतं. मग म्हणाले, नंतर बघूया या प्रकरणात काय नवीन दिशा दिसते ते. हातातील फाईल त्यांनी बंद केली. जाधवने चहा आणून ठेवला. त्यांनी हाताने इशारा करून बाहेर जायला सांगितलं. मग फोन करून जिल्ह्याला व DYSP ऑफिसला पाहुण्याला हजर होऊन चार्ज घेतल्याची माहिती दिली. नवीन फौजदार साहेबांनी चार्ज घेतल्याची माहिती पावना गावात समजली होती. काही प्रतिष्ठित व्यापारी साहेबांना भेटून जात होते. तानाजी बानेसाहेबांना ठाण्याला त्यांच्या घरी सोडून परत वाच्छापूरला पोहोचला. संध्याकाळ होत आली होती. अधूनमधून पावसाची एखादी सर येत होती. तानाजी आला त्यावेळी निमगावहून हरिभाऊ येऊन बसले होते. त्यांनी दोघांनी एकमेकांना नमस्कार केला. काशीनाथ अजून शेतातून आला नव्हता. मोगरा व गजरा आजोबा आल्यामुळे त्यांच्या अंगाखांद्यावर खुशीत खेळत होत्या. तानाजीच्या दोन मुलांमध्ये त्या मुली आता रुळून गेल्या होत्या. चेहऱ्यावरून हरिभाऊ खूप थकलेले दिसत होते. काल गेलो होतो पोलीस ठाण्यात, ठाकूर शेठ म्हणाले. बानेसाहेब रिटायर झाले. नवीन फौजदार मोटकर म्हणून कोणीतरी त्यांच्या जागेवर येणार आहेत. माझी आज मोटकर साहेबांशी भेट झाली, तानाजी म्हणाला. बानेसाहेबांनी ओळख करून दिली. त्यांनी आपल्या शेवंताच्या केसबद्दल नवीन साहेबांना सांगितलंय. नवीन साहेबांनी तुम्हाला निरोप दिलाय. ते तुम्हाला भेटायला येणार आहेत. शेवंताच्या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय राहणार नाही असं ते म्हणाले. परमेश्वर करो आणि पोलिसांच्या प्रयत्नांना यश येवो असं म्हणून हरिभाऊंनी हात जोडले. हरिभाऊ बोलू लागले, शेठ, देवानं अशी वेळ वैऱ्यावर पण आणू नये. माझा जन्म दरिद्र्यात झाला. आई वडिलांनी मला मोलमजुरी करून वाढवलं. मी त्यांना हर कामात मदत करून सुखी ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. नशिबानं शेवंतीची आई माझ्या जीवनात आली आणि आई वडिलांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. त्यांच्या पुण्याईने मी दत्ता पाटलांकडे काम करत आई वडिलांची सेवा करत होतो. नंतर आई वडील दोघेही गेले. शेवंता आमच्या संसारात आली आणि गोडवा आला. शेवंताची आई कधीतरी पोटात दुखतंय म्हणून सांगायची. अंगावरती दुखणं काढलं आणि एक दिवस ती आम्हाला सोडून निघून गेली. नियतीच्या मनात वेगळंच काहीतरी आहे. एकामागोमागे कोळीनं संकटाची मालिका सुरूच आहे. शेवंताला लहानाचा मोठा करत तिच्याकडे बघत तिच्या आईला विसरण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या आठवणीशिवाय एकही दिवस गेला नाही. आता शेवंता पण कुठे गेली काय समजत नाही. त्यांच्या बोलण्यानं शेठसुद्धा गहिवरून गेले. त्यांच्या मांडीवर हात ठेवत म्हणाले, हरिभाऊ आता शांत व्हा बघू, उठा, तोंड धुवून घ्या. हरिभाऊ तोंड धुण्यासाठी पायरीवर आले तर समोर काशीनाथ दिसला. काशीनाथला बघून त्यांचं काळीज तिळे तिळे तुटत होतं. काशीनाथनं त्यांना रामराम करून कधी आलात म्हणून चौकशी करून हातपाय धुवून ओसरीवर येऊन बसला.
शेठनं विषयांतर करत काशीनाथला विचारलं, शेतात कामाचं कुठपर आलंय? आता भाताची पेरणी करून ठेवली आहे, तो म्हणाला. बाकी शेत लावणीकरता तयार केलंय. या नाहीतर पुढच्या आठवड्यात पावसाचा जोर वाढला तर लावणी करून घेतो. खताची पोती आणायची होती, शेठ तानाजीला म्हणाले. काय केलंस? एक दोन दिवसात घेऊन येतो, तानाजी म्हणाला. हरिभाऊ काशीनाथकडे बघत होते. त्याची तब्येत अर्ध्याहून कमी झालेली दिसत होती. आपले दुःख लपवण्याचा तो प्रयत्न करत होता. काशाबा, पोरीच्या शाळा सुरू झाल्या आहेत. पण काशाबाचं कशात लक्ष नव्हतं. तानाजीनं सर्वांना जेवायला उठा म्हणून सांगितलं. काशीनाथनं पाण्याचे तांबे भरून आणून ठेवले. जेवण खाण झालं. काशीनाथ शेतात जायला निघाला. हरिभाऊ म्हणाले, थांब काशीनाथ, मी पण येतो शेतात. नंतर दोघेही शेतातल्या घरात आले. आज खूप दिवसानंतर हरिभाऊ आपल्या लेकीच्या घरी आले. घराची अवस्था बघून त्यांना पुन्हा लेकीची आठवण झाली. बराच वेळ ते काहीही बोलत नव्हते. काशीनाथनं अंथरूण टाकून हरिभाऊंना झोपण्यास सांगितलं आणि स्वतः मग झोपी गेला. जाधव व चव्हाण हवालदार प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. मागचे 2 दिवस बानेसाहेबांच्या सेवानिवृत्तीच्या गडबडीत कसे गेले ते समजलं नाही. नवीन साहेबांनी चार्ज घेतल्यापासून शेवंताच्या प्रकरणाची माहिती सर्व घेतली. बानेसाहेबांनी एक नवीन धागा दिला होता. असा कोणी माणूस बाहेरगावी गेला आहे का किंवा गायब झाला आहे का याबाबत लोकांकडे विचारपूस केली होती, पण त्याबद्दल कोणावरही संशय घेता येत नव्हता. कागदपत्र वाचत जाधव काही नवीन माग लागतो का ते पाहत होते. साहेबांनी त्यांना बोलवलं. साहेबांनी जाधवला विचारलं, सर्व स्टाफ आलाय का? सर, 2 मिनिटात सर्वांना बाहेर शेडमध्ये उभं करतो. हा ठीक आहे, साहेब म्हणाले, मी येतो हजेरीवर. जमादार साळवे यांनी पोलीस ठाण्यातील सर्व अंमलदारांना शेडमध्ये व्यवस्थित उभं केलं आणि साहेबांना रिपोर्ट केला. साहेबांनी हजेरीवर येऊन स्वतःची ओळख करून दिली. सर्व अंमलदारांची ओळख करून घेतली आणि ते बोलू लागले. त्यांनी त्यांच्या अपेक्षा आणि त्यांच्या अंमलदारांकडून जे काम अपेक्षित आहे याबद्दलची त्यांनी थोडक्यात माहिती दिली. बोलत असताना अंमलदारांपैकी शेवटच्या लाईनीतील 2 पोलीस शिपाई आपापसात काहीतरी कुजबूज करीत असल्याचं आणि आपल्या बोलण्याकडे त्यांचं लक्ष नसल्याचं मोटकर साहेबांच्या लक्षात आलं आणि ते थांबले. त्यांनी त्या अंमलदारांना हात उंचावून बोटानं पुढे येण्याचा इशारा केला. तुम्ही पुढे या दोघं जण. त्याबरोबर सगळ्यांच्या नजरा मागे वळल्या. ते दोघं पुढे आले. साहेबांना सॅल्यूट केला. साहेबांनी विचारलं, तुमचं नाव काय? मी पवार, हा राजपूत, पवार म्हणाला. तुम्ही जास्त शहाणे झालात काय? साहेबांनी विचारलं. चूक झाली सर, मी पुन्हा करणार नाही, ते म्हणाले. मी जे काय सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका. स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. चला जा आपल्या जागेवर. साहेबांनी दम भरला. पुन्हा सॅल्यूट करून ते आपल्या जागेवर जाऊन उभे राहिले. मोटकर साहेब पुन्हा आपल्या मुद्द्याकडे वळले आणि आपल्या अपेक्षा आणि आपल्या सूचना ते सर्व अंमलदारांना देऊ लागले.
सर्व सूचना झाल्या. मग मोटकर साहेबांनी हजेरी घेऊन प्रत्येकास त्यांच्या कर्तव्याच्या ठिकाणी पाठवण्याचे आदेश दिले. साळवे जमादार यांनी हजेरी सावधान करून साहेबांना मानवंदना देऊन हजेरी विसर्जन करण्याचा आदेश दिला. सर्व अंमलदार आपापल्या कर्तव्यावर रवाना झाले व दिवस पाळी कर्तव्यकाल संपलेले काही अंमलदार आपापल्या घरी गेले. जाधव सतत 4 दिवस वाच्छापूर निमगाव या भागात फिरून माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत होता. तो दररोज सकाळी पोलीस ठाण्यात हजर राहून ऑफिसची कामं करून दुपारनंतर रात्रीपर्यंत त्या भागात फिरून शेवंता हरवल्यापासून कोणी अचानक निघून गेला आहे का याबाबत माहिती मिळवत होता. एके दिवशी तो वाच्छापूरला ठाकूर शेठ व काशीनाथ यांना भेटला. जाधवराव, शेठ म्हणाले, मी आणि काशीनाथ साहेबांना भेटायला यावं असा विचार करतोय. उद्या आलं तर चालेल का? जाधव विचार करून म्हणाला, या उद्या 11 वाजता, मी साहेबांना तुमचा निरोप देतो. असं म्हणून जाधव सायकलवर बसून निघून गेला. गावातून बाहेर पडणार तेवढ्यात पावसाची रिपरिप वाढली म्हणून तो रोडच्या कडेला असलेल्या भैयाच्या चक्कीसमोर सायकल लावून आत गेला. चक्कीवाला चाचा एकटाच चक्कीची जाती उडून टाकी लावत होता. छिन्नी आणि हातोडा घेऊन तो काम करत होता. जाधव हवालदाराला आलेलं बघून त्यांनी हातातील छिन्नी हातोडा खाली ठेवला. खांद्यावरचा टॉवेल झटकून तोंड पुसत म्हणाला, आओ साहब, बैठो. चाचा इधर कैसे बैठेगा? सब आटा लगेगा मेरे कपड़े को. मैं खड़ा रहता हूँ. हाँ साहब, कोई बात नहीं, चाचा म्हणाला. चाचा गावातील लोकांशी बोलताना मराठी बोलायचा, पण पोलीस किंवा शासनाचे कोणी लोक आली की तो हिंदीतून बोलायचा. जाधवनं प्लास्टिक पिशवीतील रेनकोट काढून युनिफॉर्मवर घालत चाचाला म्हणाला, चाचा, आज अकेले ही काम कर रहे हो? तुम्हारा भतीजा नहीं है क्या? चाचाचा पुतण्या सुनील यादव, त्याला सगळेजण भैया म्हणत, त्याच्याबद्दल जाधवने सहज प्रश्न केला. साहब, वो तो 2-3 महीना हो गया गाँव गया है यूपी में, चाचा म्हणाला. वो आने वाला था मगर अभी तक आया नहीं. वापस आने वाला था मगर अभी तक आया नहीं, या वाक्यावर जाधव रेनकोट घालत तसाच थांबला. त्याचं विचारचक्र जोरात फिरू लागलं. बाणे साहेबांचे शब्द त्याच्या कानावर पडू लागले. जाधव, वाच्छापूर किंवा आजूबाजूच्या गावातला माणूस कोणी बाहेर गेलाय का याची खात्री करा. जाधवनं सावध होऊन चाचाला कोणताही संशय येणार नाही याची दक्षता घेत विचारलं, चाचा, गाव को खत लिखने का क्यों नहीं आया अभी तक? साहब, कहाँ खत लिखने का, हमेशा आता जाता रहता है, चाचा म्हणाला. इस टाइम कोई उसको देर लग गया, ऐसा कभी नहीं होता है. तुम्हारा कोई रिश्तेदार या गाँव वाला होगा थाना कल्याण में, जाधव म्हणाला. उसको पूछने का. जाधवनं एक सहज खडा टाकून बघितला. ही गोष्ट चाचाला पटली. साहब, मेरा एक गाँव वाला है भिवंडी में, चाचा म्हणाला. मैं कल ही भिवंडी जाके आता हूँ. ठीक है चाचा, देख के आओ, वो गाव से आया की नहीं. असं म्हणून जाधवनं रेनकोट चढून सायकल घेऊन तो पोलीस स्टेशनला यायला निघाला. त्याचे पाय जोरात आता पायडलवर पडत होते.
जाधव उभ्या पावसात न थांबता पोलीस ठाण्याला आला. रेनकोट काढून ठेवला. अंगातली वर्दी ठिकठिकाणी पाण्यानं ओली झाली होती. संध्याकाळचे 6 वाजले होते. त्यानं हातपाय धुवून चहा मागवला. ओले झालेले केस रुमालाने पुसले. चव्हाण हवालदार त्याच्याजवळ येऊन बसत म्हणाला, जाधव, शेवंताच्या मिसिंगबद्दल काहीतरी केलं पाहिजे. अजून काही मागमूस लागत नाही. जाधवनं डोकं वगैरे पुसलं आणि म्हणाला, चव्हाण मेजर, बसावं 5 मिनिटं, चहा मागवलाय. चहा घेऊया, मग बोलूया विषयावर. एक क्लू मिळालाय. चव्हाण हवालदार डोकीवरची कॅप टेबलावर काढून ठेवत म्हणाला, मला माहिती आहे तूच या केसमध्ये काहीतरी शोधून काढणार. बोल, काय बातमी काढलीस? चव्हाण मेजर, थांबा थांबा, जरा गाडीला ब्रेक दाबा. तेवढ्यात चहावाला पोरगा चहा घेऊन आला. 2 लहान काचेच्या ग्लासात चहा घेऊन जाधव चहा प्यायला लागला. चव्हाण हवालदारांची उत्सुकता वाढलेली त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होती. चहा संपवून जाधवकडे एकटक बघू लागला. जाधव हातातील ग्लास ठेवून हळू वाजत म्हणाला, चव्हाण मेजर, बाने साहेबांनी एक आयडिया दिली होती. गावातून कोणी माणूस गायब किंवा निघून गेलाय का ते बघ म्हणून. आज वाच्छापूरला गेलो होतो. तिथे चक्कीत काम करणारा एक भैया 3 दिवसापासून युपीला गावी जातो म्हणून निघून गेलाय. तो अद्याप आलेला नाही. त्या भैयाबद्दल उद्या काशीनाथकडे जरा विचारपूस केली की मग पुढची रूपरेषा साहेबांना विचारून ठरवूया. चव्हाण हवालदार जाधवच्या हातावर टाळी देत म्हणाला, मी अगोदरच बोललो होतो ना तुला, तूच या शेवंताच्या प्रकरणाचा छडा लावणार. तसं नाही मेजर, सध्या तरी भैयाकडे संशयाची सुई वळताना दिसते. चल आपण ही बातमी साहेबांना सांगू. साहेब नाहीत, चव्हाण म्हणाला, ते गेले शहापूरला डेप्युटी साहेबांकडे. असं बोलत असताना साहेबांची फियाट कार थांबल्याचा आवाज आला. तसे चव्हाण व जाधव पोलीस स्टेशनच्या समोर पायरीवर आले. साहेबांनी गाडी पार्क केली. ते सरळ बंगल्यात गेले. चल आपण बसूयात, तोपर्यंत येतील साहेब. संध्याकाळी 7 वाजल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये कर्मचाऱ्यांची वर्दळ वाढायला सुरुवात झाली. रात्रपाळीचे अंमलदार एक एक करून येत होते. दिवसपाळी ड्युटी, कोर्ट ड्युटी, टपाल ड्युटीचे अंमलदार हळूहळू पोलीस ठाण्यात येऊन गप्पा मारत होते. काही जण आपली कामं करत होते. तेवढ्या साहेबांनी पोलीस ठाण्यात प्रवेश केला. साहेबांनी केबिनमध्ये जाता जाता जाधवला पाठवून द्या म्हणून सांगितलं. जाधव आला. फायलीमधून गोपनीय असा लिहिलेला साहेबांच्या नावाने असलेला एक खाकी रंगाचा लखोटा आला. त्यांनी त्यातून कागद बाहेर काढला. जिल्ह्यावरून पोलीस अधीक्षक साहेबांचं अर्धशासकीय पत्र DO letter आलं होतं. त्यांनी ते वाचलं. त्यात SP साहेबांनी शेवंतच्या मिसिंग प्रकरणात स्वतः जातीने लक्ष घालावं, हा गंभीर प्रकार असून 2-3 महिन्यात काय काय प्रयत्न केले त्याबाबतचा अहवाल मागितला होता. लवकरात लवकर प्रकरणाचा छडा लावण्याचा सूचना दिल्या होत्या. त्या पत्रावर सही करून त्यांनी ते जाधवच्या हातात दिलं. जाधव ते पत्र वाचलं. म्हणाला, सर, आज मी वाच्छापूरला गेलो होतो. त्या ठिकाणी एक नवीन माहिती मिळाली आहे. शेवंता मिसिंग झाली त्या दरम्यान भैयाचं निघून जाणं हे संशयास्पद वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. मोटकर साहेबांनी हातातला पेपर खाली ठेवून थोडा आश्चर्याने जाधवकडे बघत म्हणाले, कोण आहे हा चक्कीवाला भैया? काय काम करतो? सर, वाच्छापूरमध्ये एक पिठाची चक्की आहे.
उत्तर प्रदेशमधून खूप वर्षापूर्वी आलेला चाचा चालवतो. त्याचा नातेवाईक 27-28 वर्षाचा सुनील यादव त्याच्यासोबत काम करतो. त्याला सर्वजण चक्कीवाला भैया म्हणतात. तो गेल्या 3 महिन्यापासून गावी उत्तर प्रदेश येथे जातो असं सांगून निघून गेलाय. जाधवचं बोलणं थांबवत साहेबांनी विचारलं, तो नक्की उत्तर प्रदेशला गेला आहे की नाही हे त्याच्या चाचाला माहिती आहे का? सर, मी आज चाचाशी बोललो. चाचाचं म्हणणं असं की सुनील यादव एका महिन्यात परत यायला पाहिजे होता, परंतु आलेला नाही. चाचा म्हणाला भिवंडीला त्याचा एक गावाला राहतो, त्याच्याकडे चौकशी करून तो आपल्याला अधिक माहिती देईल. मोटकर साहेबांनी हातातल्या पेननं डोकं खाजवत जाधवला विचारलं, त्या चक्कीवाल्या भैयाची गावात वागणूक कशी होती? त्याचा आणि काशीनाथ किंवा ठाकूर शेठ यांच्याशी काही वाद होता का? तसा त्यांच्यामध्ये काही वाद असेल असं काही ऐकवत नाही. प्रश्न राहिला भैयाच्या वागणुकीचा. त्यासाठी ठाकूर शेठ व काशीनाथ यांच्याशी बोलून काही माहिती मिळते का बघतो. आज वाच्छापूरला गेलो होतो, त्यावेळी ठाकूर शेठ आणि काशीनाथला भेटलो होतो. दोघेही भेटण्यासाठी उद्या आपल्याला येणार आहेत. आपली ओळख पण करून घ्यायची आहे. मोटकर साहेब म्हणाले, जाधव, उद्याच्या उद्या त्या चक्कीवाल्या चाच्याला भिवंडीला पाठवून माहिती घ्यायला सांग. सर, माझं मत असं होतं, जाधव म्हणाला, आपण चाचाला विचारण्याची घाई करायला नको. किती केलं तरी तो चक्कीवाला चाचा आणि भैया दोघं जवळचे नातेवाईक आहेत. चाचा आपल्याला किती सहकार्य करेल याची खात्री देता येत नाही. आपण जर चाचाला खोलात जाऊन भैयाबद्दल विचारलं तर त्याला संशय येईल आणि मोटकर साहेब म्हणाले, बरोबर आहे, तू म्हणतो ते बरोबर आहे. मग आता आपण असं करूया, उद्या ठाकूर शेठ आणि काशीनाथ येणारच आहेत, त्यांच्याकडं चक्कीवाल्या भैयाबद्दल माहिती मिळेल. येस सर, असं म्हणून जाधवनं साहेबाच्या टेबलवरची कागदपत्रांची फाईल उचलून घेऊन जात असताना साहेब म्हणाले, पुढच्या 2 दिवसात जी काही तपासाची प्रगती करायची आहे, नवीन दिशा काय ठरते त्याप्रमाणे DO लेटरचा पूर्तता अहवाल पाठवून देऊ. येस सर, असं म्हणून जाधव सॅल्यूट करून बाहेर निघून गेला. मोटकर साहेबांनी चव्हाण हवालदारांना बोलवलं. चव्हाण, उद्या सकाळी लवकर भिवंडीला जाऊन ज्या रिक्षांवर हनुमानाचं चित्र आहे अशा रिक्षांचा काही तपास लागतो का ते पहा. जी सर, चव्हाण म्हणाले, मी सकाळी लवकर जाऊन त्याची माहिती काढतो. एक लक्षात ठेवा गोष्ट, चक्कीवाला चाचा पण उद्या भिवंडीला जाणार आहे, त्याच्यावरही नकळत पाळत ठेवा. होय सर, सकाळी जी मुक्काम ST वाच्छापूरहून पवना मार्गे भिवंडीला येते तेथूनच मी त्याच्यावर पाळत ठेवतो. ठीक आहे, मी उद्या काशीनाथ आणि ठाकूर शेठशी बोलून काय माहिती मिळते का बघतो. चव्हाण जी सर म्हणून सॅल्यूट करून निघून गेला. मोटकर साहेब केबिनमध्ये बसून शेवंताच्या मिसिंग प्रकरणाचे पेपर तपासत होते. शेवंताला मिसिंग होऊन 3 महिने झाले. चक्कीवाला भैयाला गावाला जाऊन सुद्धा 3 महिने झाले. नक्कीच काहीतरी प्रकरण मुरत असावं. तो महिन्याभरात गावावरून परत यायला पाहिजे होता, पण अजून आलेला नाही. गावात कोणाकडे रिक्षा नाही आणि भिवंडीवरून भाड्यानं रिक्षा सहसा येत नाही. शेवंताला तर त्या रिक्षात घालून नेलं नसावं. कोणाची असावी रिक्षा? त्या प्रकरणात चक्कीवाल्या भैयाचा तर हात नसेल. अनेक प्रश्न आणि प्रश्नच.
पण जाधवने मिळालेल्या बातमीमुळे त्यांना थोडंसं उल्हासित वाटलं. आशेचा किरण दिसला. एवढ्याशा बातमीमुळे त्यांचं मन उल्हासित झालं. साहेबांनी हातातील फाईल बंद करून ठेवली. विचार करू लागले. साळवे जमादारांनी त्यांना सॅल्यूट करून त्यांच्या तंद्रीतून बाहेर काढलं. साळवे जमादार म्हणाले, श्रीमान, हजेरी तयार आहे. 25 अंमलदार हजर आहेत. पुढील आदेश द्या. साहेबांनी उठून मानवंदना स्वीकारली आणि साळवे जमादारांना सूचना दिल्या आणि हजेरी सोडण्याचे आदेश दिले. साळवे परत एक सॅल्यूट करून बाहेर आले. परेडवरील अंमलदारांना साहेबांनी दिलेल्या सूचना सांगून सतर्कपणे रात्रपाळी गस्त करण्याचे आदेश देऊन परेड सोडून दिली.